होते. राजकीय पक्षांनी मतांसाठी धर्म किंवा भाषिक अस्मितांचा वापर करणं घातक असल्याचं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. अशा पद्धती समाजात विभाजन करणाऱ्या ठरू शकतात असं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्य बागची यांच्या पीठानं म्हटलं आहे. एमआयएम पक्षाची नोंदणी रद्द करण्यासंदर्भातली याचिका फेटाळताना न्यायालयानं हे मत नमूद केलं. अनेक पक्ष धर्म आणि प्रादेशिक अस्मितांच्या नावावर राजकारण करत असतात, त्यामुळे एका पक्षाला लक्ष्य करता येणार नाही असं सांगत त्यापेक्षा निवडणूकविषयक सुधारणांची मागणी करणारी याचिका दाखल करावी असा सल्ला न्यायालयानं दिला. एमआयएम पक्षाची घटना अल्पसंख्याक आणि मागास समुदायांसाठी लढा देणारी पक्ष असं असल्याचं सांगते, जे संवैधानिकदृष्ट्या योग्य असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आपल्या एका भाषणात ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्ताननं